बोल. मीडिया समोर येण्याचा काय विषय होता?
मीडियासमोर येण्याचा विषय असा आहे की बी जे पीच्या वतीने संविधान जागर समितीमार्फत संविधान जागर नावाचा कार्यक्रम उद्या दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी अ, शहरामधील आंबेडकर नगर या भागामध्ये होत आहे. माझं बी जे पी पक्षाला एक म्हणणं आहे माझं की त्या त्यांनी संविधान जागर हा कार्यक्रम घेण्यामागे त्यांचा उद्देश काय? जर त्यांचा अ, खासदार दिल्लीमध्ये एक वक्तव्य करतो की आमचे चारशे खास चारशे जर सीट आले तर आम्ही संविधान बदलून टाकू, आणि तेच संविधान जागर अ, नावाने कार्यक्रम घेत आहेत, म्हणजे बी जे पी पक्ष हा डबल ढोलकी वाजवण्याचं काम करत आहे असं हे स्पष्ट दिसून येत आहे. कारण संविधान जागर जर करायचा असेल तर हा कार्यक्रम जो आहे तो नागपूर येथील आर एस एसच्या कार्यालयावर त्यांनी घ्यावा आणि दाखवून द्यावा त्यांचं संविधानाविषयी किती प्रेम आहे आणि संविधानाविषयी त्यांना खरंच जनजागृती असेल तर त्यांनी संविधानाच्या माध्यमातून हा देश चालवावा, जेणेकरून या देशाला सर्व घटकातील प- घटकांना न्याय मिळेल. आणि अ, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की सध्या अ, अनुसूचित जाती जमातीचा आरक्षण वर्गीकरणाचा विषय हा फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि कालच <clears throat> आरक्षण जन आरक्षणाविषयी उप उपवर्गीकरणाच्या विषयी भारत बंदची हाक देण्यात आली होती, त्याच्यामध्ये बी जे पी पक्ष हा कुठे दि- दिसलेला नाही. म्हणून माझं बी जे पीला असं म्हणणं आहे की तुम्ही देश चालवत आहात आणि संविधान जागर नावाचा कार्यक्रम घेत आहात, तर तुम्ही संविधानाप्रती तुमचं तेवढं प्रेम आहे का आणि संविधानाच्या माध्यमातून तुम्ही देश चालवत आहात का, असा माझा बी जे पी सरकारला आणि अ, त्यांना आयोजकांना प्रश्न आहे.
म्हणजे हा जो कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमाला तुम्ही लावणार का?
आम्ही त्यांना भेटून अशी मागणी करणार आहोत की आपण त्यांनी अगोदर हा कार्यक्रम घेण्यामागचा त्यांचा उद्देश आणि हेतू आम्हाला स्पष्ट करावा, त्यानंतर आमची पुढची रणनीती ठरवू.
जे बॅनर इथं लावलंय त्याला महानगरपालिकेने परवानगी दिली?
महानगरपालिकेचे अ, अतिक्रमण विभागाचे ज्या सोनवणे मॅडम आहेत त्यांच्यासोबत आता चर्चा आली, वार्ड अभियंता शिवडकर साहेब यांच्यासोबत सुद्धा चर्चा आली आणि त्यांना मी प्रश्न केला की हे जे बॅनर शहरामध्ये लागलेले आहेत त्याचे आपल्या महानगरपालिकेकडून तुम्ही अ, परवानगी दिलेली आहे का, परंतु त्यांच्याकडं अनपेक्षित असं उत्तर मला मिळालं. ते फक्त एवढंच म्हणाले की आम्ही जवान पाठवून हे बॅनर काढून घेऊ.
तुम्हाला असं वाटतंय का भाजपचं संविधानाबद्दल हे जे प्रेम आहे हे वेगळे आहे?
संविधानाबद्दल जे प्रेम आहे ते वेगळंच आहे, कारण की जंतर मंतरवरती संविधान जाळलं जातं, संविधान बदलण्याची भाषा होते, हा मणिपूर सारखी घटना होते त्यावेळेला गप्पा असतं, संविधानाच्या माध्यमातून देश चालवण्याच्या फक्त या गप्पा सुरू आहेत. आणि दुसरा महत्त्वाचं म्हणजे भाजपाने ही नौटंकी बंद करावी.
आपलं नाव?
Manish Narode, Republican Party, Sanjeev Sachin Karatgad.